आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
त्रिरत्न बौद्ध महासंघ खेडच्या वतीनं अरूणोदय ध्यान केंद्र तळे येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. त्रिरत्न बौद्ध महासंघ खेडच्या वतीनं दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अरूणोदय ध्यान केंद्र तळे खेड येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला धम्मचारी चंद्रनाथ ऑर्डर कन्व्हेनर कोकण विभागीय, धम्मचारी सत्यरत्न चेअरमन रत्नागिरी, धम्मचारी जिनरुची, धम्मचारी शीलनंदक रत्नागिरी, धम्मचारी सत्यसिद्धी दापोली, धम्मचारी अमोघ सागर, धम्मचारी शाक्यप्रभ, धम्मचारिणी यशोदीपा, धम्मचारिणी यशस्वी, धम्मचारी अमोघसेन, माननीय वारगडे साहेब, माननीय जाधव साहेब, ग्रामसेवक खेड, धम्ममित्र अर्चना जाधव, धम्ममित्र ज्योती कासारे, धम्ममित्र सुवर्णा जाधव, धम्ममित्र प्रज्ञा जाधव, धम्ममित्र सुवर्णा सोनाळ, धम्ममित्र निरंजना वारघडे, धम्ममित्र कांबळेताई, धम्ममित्र रमेश कासारे, धम्ममित्र राजेंद्र कासारे, धम्ममित्र बलाढ्य सर, धम्ममित्र नागेश सोनाळ, धम्ममित्र देवदास जाधव, धम्ममित्र संजय कांबळे, धम्ममित्र राजेश कदम, धम्ममित्र भागुराम खैरे, धम्ममित्र दीपक कदम, धम्ममित्र मनोज कासारे व या कार्यक्रमाला माननीय पत्रकार तथा संपादक अनिल येसोंडे व कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड संस्थेचे सचिव सचिनजी मोहिते उपस्थित होते. या त्रिरत्न बौद्ध महासंघ खेडचे चेअरमन धम्मचारी शुभ्रकेतू व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं.
गच्छामि। ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि। ततियंपि धम्मं शरणं गच्छामि। ततियंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। परुसवाचाय वेरमणि सिक्खापदं समादियामि। संफपलापा वेरमणि सिक्खापदं समादियामि। पिसुणवाचाय वेरमणि सिक्खापदं समादियामि। अभिज्जाय वेरमणि सिक्खापदं समादियामि। व्यापादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मिच्छादिट्ठिया वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु। मैत्रीपूर्ण।